एक काळ असा होता जेव्हा सामान्य माणसाला आरोग्याच्या सोयीसाठी अनेक अडचणींना सामोरं जावं लागायचं. पण मग देवाभाऊ या एका ध्येयवादी नेतृत्वाने नवी दिशा ठरवली. यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात देशभरात अकरा हजार पाचशे कोटींचे आरोग्य प्रकल्प, पाच नवीन एम्स रुग्णालयं आणि Maharashtra त अनेक महत्त्वाकांक्षी आरोग्य सुविधा उभारल्या गेल्या. Maharashtra लाही या बदलाची भेट मिळाली. पुणे, अहमदनगर, बुलढाणा, बीड आणि इतर जिल्ह्यांमध्ये क्रिटिकल केअर हॉस्पिटल ब्लॉक्सच्या उभारणीसाठी एकशे पस्तीस कोटी रुपयांच्या निधीचं भूमिपूजन करण्यात आलं. वेदांत ठाकरे, कर्जतचा हा मुलगा थॅलिसेमियासारख्या गंभीर आजाराशी तो झुंज देत होता. देवाभाऊ यांनी हस्तक्षेप करून त्याच्या उपचारांची जबाबदारी घेतली. त्यांच्यामुळेच वेदांतला जीवनदान मिळालंय. Maharashtra च्या गरीब आणि गरजूंसाठी देवाभाऊ यांचं नेतृत्व म्हणजे एक आश्वासक पाठिंबा ठरतोय. नमो आरोग्य शिबिराच्या माध्यमातून Maharashtra च्या जनतेला मिळतोय त्यांच्या सेवकाचा परतावा. आरोग्य क्षेत्रातही ही क्रांती Maharashtra चं भविष्य उजळत आहे.